मी हरिभक्त परायण माऊली महाराज हारकळ पेठ बाभळगावकर.
हा, मी ओळखतो तुम्हाला चांगलं.
ऐका ऐका एक मिनिट ऐका.
हा.
आता तुम्ही 25,000 50,000चे कीर्तनकार बोलवतात, निष्काम सेवा करणार तुम्ही बोलवत नाहीत.
हो.
प्रत्येकाची हे झालेली कारण कसं असतं,
हो.
सुंदर भागवत कथा आहे महाराजांची.
जो या
नाही की पाय केले.
ठिकाणी काय करतो, ज्याला पैसा आहे तोच महाराज मोठा.
हम्म.
त्याच्याकडे कितीही असू द्या भांडवल, पण त्याला नको. ते निष्काम सेवा करतो आणि त्याला नाही ते पैसे होले. मग करा कर्म, करा कर्म करता सावता महाराज कर्म केलं, कर्मामध्ये भगवान पांडुरंग परमात्मा पाहिला.
हो.
कर्मामध्ये कामामध्ये काम काय ते म्हणा राम राम.
श्री हरिभक्तीपरायण ज्ञानेश्वर महाराज हारकळ बाभळगावकर आमचे परममित्र या ठिकाणी भाजी विकत आहेत. कांदा मुळा भाजी अवघी विठाबाई माझी, आमची माळी याची जात सयेत लावू बागा इथं. ज्यांच्या सावताबाबाच्या वंशामध्ये ज्यांचा जन्म झालेला आहे असे असणारे ज्ञानेश्वर महाराज हारकळ आज या ठिकाणी
30 अर्धा किलो
महाग देते हे बी महाग देत मावली.
त्यांचा हा माळव्याचा व्यवसाय चालू आहे.
10
योगायोगाने आज आमची या ठिकाणी भेट झाली.
अर्धा किलो 30, हा 635
आपण पाथरीच्या बाजारामध्ये आहोत.
पत्तागोबी मिरच्या 30 अर्धा किलो,
बनेला का महाराज?
चालू आहे ना, चालू आहे ना.
हा, महाराजाच्या मिरच्या चांगल्या आल्यात.
हो आमचे, हो योगायोगानं.
भाजी नंबर एक भाजी आहे, लांब लांब गुंड गुंड पानाची. हा, माल चांगला आहे.
हा, पण महाग द्यायलेत म्हणायचं माझं.
हे असू द्या हो महाग, परमार्थ महाग नसाव. काय झाला पाव ओ माऊली त्याच्याकडे द्या
आमचे महाराज भागवत कथा कीर्तन. माऊली माऊली काय म्हणाय?
हे तुला सांगितलं 30 अर्धा किलो झाला पाव.
व्हिडिओ बनवायला ते महाराज.
ओळखी ना महाराज आमच्या.
पुन्हा म्हणजे हे धंदा करू हा हा उंच नीच काही नाही भगवंत, साधू संत म्हणून गेले.
साधू संतांनी जे केलं, कर्म करून परमार्थ केला. हा हा, विशेष म्हणजे माळियाची जात, त्याच्यामुळं
काय हा काय काय आपलं
सुंदर भागवत कथा कीर्तन
हे नाही, हे नाही.
माजलगावला असते, पण आज आली इकडे बाजारामध्ये.
हे पण
धन्यवाद महाराज, तुझी भेट झाली.
रामकृष्ण हरी जय संत सावता. योग ओके.